सुटला, नऊ सुटला, नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत झाली. गट क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरून धावली गाडी फिरंगाई प्रसन्न शांजोबा प्रसन्न अजित शेठ अमर शेठ जगताप नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ संतोष शेठ साळुंके सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या छोट्याचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला संबोधन आहे असा दशम हिंद केसरी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव संतोष शेठ साळुंके, त्याचबरोबर स्वामी साई सचिन शेठ घरत आणि डावीला पाहिला अमर शेठ जगताप अजित शेठ जगताप कारुंडे अमर जाधव सोनगाव आणि अखिल ड्रायव्हर तामखडा यांचा मध्ये जाधववाडी सुटला.
सुटला गट क्रमांक या मैदानातला पंधरा सुटला आणि पंधराचा रणसंग्राम चालू आला.
पंधरा सुटला.
कोण होतोय पंधरावा बैलगाडी मालक गट विजेता सेमीसाठी पात्र. इकडे आड्याल सुलतान आणि पड्याला सुंदर असा साज गाजवले आणि आता घाट गाजवतोय असा साज पळाला. गाडी क्रमांक पंधराचा निकाल, पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोड दर्जाई या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. एकविरा प्रसन्न सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ वार्या मिलिंद शेठ पाटील विठ्ठल नाना भूतकर यांचा भुंगाडार पाला आणि भुंगाड सोबत पाला एकविरा प्रसन्न अरुण शेठ पाटील नाना शेठ प्रधान यांचा.
मैदानाचा गट क्रमांक एक सुटला. हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान चाळीसाव्या पर्वातलं चाळीसावं मैदान आणि एक पहिल्या गटात दहा मधल्या गाड्या पळतायत चार.
सुंदर सुंदर अशा गाड्या पळतायत.
लढत चालू आहे.
कोण होतात पहिला गट विजेता? अतिशय सुंदर.
या मागे दोन लावून घ्या आणि जे मैदानात येत आहेत बाहेरून या. गड क्रमांक एक चा निकाल. एक मध्ये सुंदर अशी चार गाड्यात लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न आशुतोष अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या नानांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र तेजा आणि दिवाण्याची. घ्या दोन लावून घ्या. एक वरती काळ भैरवनाथ प्रसन्न गणेश पवार राजुरी केयान सतीश बांधणे आंबेसी बुलट ग्रुप कारुंडे.